नमस्कार मुलांनो, आजच्या भागात आपण रामरक्षेचा पुढील श्लोक पाहू बरं का. सोळावा श्लोक पाहूया. आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान सनः प्रभुः. आता आपण या श्लोकाचा अर्थ जाणून घेऊ आधी. कल्पवृक्षाणाम आरामः म्हणजे कल्पवृक्षांचा सुंदर बगीचा आहे हा राम. म्हणजे इतका सुंदर आहे की जणू काही आपण कल्पवृक्षांच्या बागेत बसलो. कल्पवृक्ष म्हणजे काय? आपण जे मागू ते देणार आहे तो वृक्ष असं म्हणतात. मग हा हा रामसुद्धा असाच आहे, आपण जे मागे मागू त्याच्याकडे ते तो देईल. असा इतका उदार चेतस, उदार अंतःकरणाचा असा राम आहे तो. कल्पवृक्षाणाम आरामः सकल आपदाम विरामः. आपदा म्हणजे संकट, सकल म्हणजे सर्व प्रकारची संकट दूर करणारा, विरामः म्हणजे त्याला विराम देणारा म्हणजे दूर करणारा आहे. आणि कसा आहे तो राम? अभिराम स्त्रीलोकानाम, तीनही भुवनांना, त्रिलोकानाम, अभिरामः त्रिलोकानाम असं आहे. ते स्त्रियांचा काही संबंध नाही आहे बरं का. त्रिलोकानाम, तीन लोक जी आहेत पृथ्वीमध्ये, आपण म्हणू ब्रह्मांडात पृथ्वीलोक, स्वर्गलोक, भूलोक, पाताललोक असे काही लोक आहेत. त्या तिन्ही भुवनांना हा आनंद देणारा आहे. ऐश्वर्य संपन्न आहे. श्रीमान, श्री म्हणजे लक्ष्मी, श्रीमान म्हणजे ऐश्वर्य संपन्न, लक्ष्मीने संपन्न असा, वैभव संपन्न असा श्रीराम. रामः सहा नहा प्रभुः, नहा म्हणजे आमचा, प्रभू म्हणजे स्वामी. हा श्रीराम आमचा स्वामी आहे. पुन्हा एकदा अर्थ पाहू. कल्पवृक्षांचा सुंदर बगीचा आहे, सर्व संकटांचा विराम म्हणजे सर्व संकट दूर करणारा आहे, तीनही लोकांना आनंद देणारा असा वैभव संपन्न, ऐश्वर्य संपन्न श्रीराम हा आमचा प्रभू आहे, म्हणजे आमचा स्वामी आहे. आता मी हा श्लोक पुन्हा म्हणतो, तुम्ही माझ्या मागोमाग म्हणा बरं का. आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान सनः प्रभुः. आता पुढचा श्लोक पाहू. तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ पुंडरीकविशालाक्षौ क्षीरकृष्णाजिनांबरौ.
हा जो सतरावा श्लोक आहे हा राम आणि लक्ष्मण या दोघांना उद्देशून आहे. ज्यांना संस्कृत असेल शाळेमध्ये त्यांना समजेल ही द्विवचनं आहेत, दोघांना उद्देशून आहे. तरुणौ, तरुण आहेत, रूपसंपन्न, अतिशय रूपांनी संपन्न आहेत, अतिशय सुंदर दिसतात दोघंजण, राम आणि लक्ष्मण. सुकुमारौ म्हणजे अत्यंत कोमल आहेत पण अत्यंत बलवान आहेत, महाबलौ बलवान आहेत. पुंडरीक विशालाक्षौ, विशाल म्हणजे मोठं, अक्ष म्हणजे डोळा, विशालाक्षौ म्हणजे मोठ्या डोळ्यांचे, कशासारखे डोळे? पुंडरीक म्हणजे कमळासारखे. कमळाला संस्कृतमध्ये पुंडरीक म्हणतात. पुंडलिक नव्हे, पुंडलिक असतो तो विठ्ठलाचा भक्त असतो. ती आषाढी एकादशीची गोष्ट पुंडलिकाची. इथे लिहिलेलं आहे पुंडरीक. खूप लोक पुंडलिक विशालाक्षव असं म्हणतात, ते चूक आहे. पुंडरीक म्हणजे कमळ, कमळांसारखे ज्यांचे अतिशय सुंदर नाजूक सुकुमार पण तेजस्वी असे डोळे आहेत दोघांचे. चीर कृष्णाजिनांबरौ, आणि त्यांनी कृष्ण अंजिनांबरौ, कृष्णाजिन त्यांनी धारण केलेलं आहे. चीर कृष्ण म्हणजे वल्कल, वाघाची कातडी, काळवट्याची कातडी वस्त्रांप्रमाणे परिधान केलेली आहे. अंबरौ, अंबरौ म्हणजे अंबर म्हणजे काय? दिगंबर वस्त्र, दिगंबर दि दिशा आहे त्याचे अंबर आहे. श्वेतांबर म्हणजे पांढऱ्या रंगाचं वस्त्र, पितांबर म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र. त्यांनी म्हटलं कृष्णाजिनांबरौ, चीर कृष्णाजिनांबरौ म्हणजे हे वल्कल नेसलेले आहेत, त्यांनी काही प्राण्यांची कातडीसुद्धा अंगभर पांघरलेली आहे. असे ते दोघे राम आणि लक्ष्मण यांचं वर्णन या श्लोकामध्ये आपण पाहिलं. आता मी पुन्हा एकदा श्लोक म्हणतो, आपण सगळ्या सर्वांनी माझ्या मागून म्हणा. तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ पुंडरीक विशालाक्षौ चीरकृष्णाजिनांबरौ. चला तर मग आजच्या भागात मी इथेच थांबतो. सर्वांनी श्लोक पाठ करा, सर्वांनी श्लोक म्हणा आणि मला तुमच्या आवाजामध्ये पाठवा, म्हणजे मलाही समजेल मी शिकवलेलं तुम्हाला किती कळले. ठीक आहे, ठीक आहे. तर मग चला, जय श्रीराम.